आता हे कलियुग आहे, या कलियुगाचा अंत असाच होणार झाला. ज्या आईवडिलांनी आपल्याला जग दाखवलं, जन्म दिलं, आताच्या काळात काही मुलावाला त्या आईवडिलाचा विसर पडत आहे.
हो हो पडलाय, पडत आहे ना.
हा
माझी स्वतःची हकीकत सांगतो.
हा
मला एक मुलगा आणि पाच मुली आहेत.
हा
माझ्या नावावर आता हाल चाळीस एकर जमीन आहे, तीन विहिरी आहेत.
हा हा
मुलाच्या नावावर पाच एकर जमीन आहे.
हा
एवढं असून मुलानं लाथा घालून घरातून हाकललंय आम्हाला दोघालाही.
हा
आता आम्ही सध्या मागून खात फिरलेलो समजा लेकीपाशी आहोत.
हा.
ती गोष्ट नाही राहिली. मग लेकीला आपणच द्यायचं ते बाजूलाच राहिलं. लेकीचंच खावलेला म्हणजे मागून खावलेला होता सध्या.
बरं आजोबा, हा तुमचा व्हिडिओ करायला मी तुमच्या मुलानं बघितल्यावर बघूचा का?
का बघ ना, का बघ ना,
हा, का बरं काढलं बरं?
ती जमीन नावची करून द्या म्हणलं.
हा हा
मग मी त्याला म्हणलो, बाबा माझ्या वडिलानं माझ्या आज्यापासून नावची करून घेतली नाही. आजोबा वारले तेव्हा वडिलाच्या नावावर ऑटोमॅटिक झाली, वडील वारल्यावर माझ्या नावावर ऑटोमॅटिक झाली.
हा हा हा.
मग तू का हे खूळ काढलायस?
मी मेल्यावर तुझ्या नावावर ऑटोमॅटिकच होणार आहे की.
ऑटोमॅटिक येणार आहे. ही वहिवाट चालत आलेला आहे. वडिलोपार्जित हा व्यवसाय आहे.
हा
तो व्यवसाय ऑटोमॅटिक तू नको बी म्हणलं तर ते घडणारच आहे.
हा. पण मग आताच का मागितलात?
मग हा
म्हणजे नियतमध्ये बदल.
नियतमध्ये बदल.
हा दादा, तुम्ही एकदम मनातून आणि भावनेतून खऱ्यानं बोलला हा शब्द, तुम्ही सत्य बोललात.
हो, मी खोट्याच्या भानगडीतच जात नाही बेटा, अजिबातच नाही.
हा हा हा
मला खोटं आवडतच नाही.
हा
पूर्वापार आताच नाही, लहानपणापासूनच माझी लहानपणची सवय आहे की इतकं आता तुम्ही दुकानदार आहात, इथं बसा मामा जरा मी बाहेरून आलोच पाच मिनिटात म्हणून अर्धा तास तास बी जर तुम्ही नाही आलो तिथून मी हलणार नाही.
हा हा.
ही माझी वृत्ती पूर्वापार लहानपणापासूनची. इतकं सत्य माझ्या पूर्णपणे रोम रोमात भिनलेलं आहे.
एकुलता एक मुलगा तुमच्यापासून बाजूला राहतोय
बाजूला राहते ना, हाकललाय आम्हाला बाहेर त्या वयात.
या वयात, तरी तुम्हाला काय मुलाचं दुःख वाटणार?
अजिबात नाही, नाही, उलट मी आनंदी आहे.
हा, मग असं वाटतंय. हा
हां, तिथे राहिलो असतो तर पूर्वापार त्या माया जंजाळातच गुरफटून राहिलो असतो.
हा हा
हां, आता ह्या अवस्थेत, ज्या अवस्थेत मी परमार्थ करतोय, देवदेव करतोय, नामचिंतन करतोय, ह्या अवस्थेत मला हे करता आलं नसतं.
हा.
मी जर हा मुलापाशी असतो तर.
मुलापाशी असतो तर. हा. बरं, एक मला म्हणायचं, मुलाला आपण जन्म कशासाठी देतो की म्हातार वयात आपल्याला काहीतरी सहारा होईल, हा, काहीतरी आपल्याला सांभाळल.
हां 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 हो हो. आत अहो पूर्वापार ते रूढी परंपराच आहे ती.
हा
हां, मुलाला जन्म द्यायचा, त्याचं लहानपणी पालनपोषण करायचं, त्याला वयाला आणायचं, दोन्हीचे चार हात करायचे आणि शेवटी आपल्या वृद्धावस्थेत त्यांना आपल्याला सहारा व्हावा हाच हेतू.
बर, कोणतेही जी आई वडील असतात तर मुलासाठीच करतात सर्व काय.
कोणतेही आई मुलासाठीच करतो.
हा, कारण सोबत काय घेऊन जाणार आहेत का?
हो,
हा, पण हे हा
आतापर्यंत कोण का नेलंय? अजिबात नाही. असं चालाव उघड आणि शेवटी उघडच जाणार आहोत.
हा मग मुलाच्या लक्षात येत नाही का जी बी आई वडील करतात आपल्यासाठीच करतात?
ते लक्षात आल्यावर ते लक्षात येण्यासारखी प्रांजळ वृत्ती असल्यावर ह्या अवस्थेला तो जातच नाही.
हा हा हा
हे मूळ आहे. त्याचा लोभ त्याला अनावर झाला आणि लोभापोटी त्यानं व्यभिचार केला आमच्याशी.
हा तुम्ही आई वडिलाला कसं सांभाळलो?
मला लहानपणापासून परमार्थाचा नाद.
हा
मग मी भजन करीत होतो.
हा हा
मग भजनाला बाहेर कुठे जर जागराला गेलो आणि यायला जर उशीर झाला, माझे वडील बी माझ्यासारखे असे अपंग होते, गुडघ्यात विकार होता आणि जनावर जर दाव्याला राहिले तर दम इजूस तर मला शिव्या देत होते वडील.
हा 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 तरी काय आपण उलट बोलत नव्हतो.
उलट नाही असं करून बघत नव्हते वडिलाकडे.
हा बर
हम्म यायच्या जनावर सोडून नीट घेऊन जायचं चारायला.
बरं आजोबा,
ही अवस्था.
हा आजोबा तुम्ही जरा परमात्म्याच्या सानिध्यात आहात म्हणून तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे का?
हो, समाधान आहे. हो.
मग का आमच्यासाठी एखादा अभंग गवळण काही तर थोडंसं म्हणून दाखवा.
भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी, स्वमुखे आपण सांगतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी, तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कलिकाळाचे नाही तया.
प्रश्न विचारायचे.
एका जनार्दनी संशय सांडुनी, दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचं महत्त्व आणि ज्ञानेश्वरीवर पूर्ण भाव बसावा या हेतून हे नाथांनी म्हणजे एकनाथ महाराजांनी रचलेला हा अभंग आहे.
बर, अनेक जण म्हणतात देव दिसलाय का?
देव दिसायची वस्तूच नव्ह, देव कळायची वस्तू आहे.
हा हा
देव दिसायची वस्तू नव्ह, देव कळायची वस्तू आहे.
हा
आणि कळतो केव्हा? आपल्या देहाच्या ठिकाणी सहा विकार आहेत. काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ, अहंकार, हे सहा विकार आहेत. हे नको आहेत देहाच्या ठिकाणी, नको ते घालविलं, नको ते घालविलं की जे हवं ते अगोदरच प्राप्त आहे.
हा हा
त्याच्यासाठी सायास करायची अजिबात गरज नाही. परमात्मा अगोदरच प्राप्त आहे. हृदयस्तु जनार्दना, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मस्वरूपानं अंशरूपानं तो भगवंत नटलेला आहे.
हा
मग त्याच्यासाठी दुसरा कुठला सायास करायची गरज नाही. फक्त हे सहा विकार नको आहेत ते नको ते घालविलं की जे हवं हवं म्हणजे आपल्याला परमेश्वर प्राप्ती.
हा
हा, असं या देहाच्या असं सार्थक विठ्ठलाची एक देखील आहे.
नरदेह आपल्याला भगवत प्राप्तीसाठीच भगवंतानं दिलेला आहे. हा
हा, म्हणजे आपण जर देवाला ओळखायचं असलं तर आपले जे विकार आहेत वाईट ते बाजूला सारायला पाहिजे.
हा बस बाजूला सारले की ऑटोमॅटिक तो आपल्या हृदयात आपल्याला टळटळीत दिसतो.
हा, विचार जर चांगले असले तरच देवापाशी जावं, विंजय म्हणून जाऊ नये.
हा, नाही नाही, आता असं आहे बेटा, कर्मेची ईश भजावा, हा कर्मातून ईश्वराची भक्ती करावी.
हा हा हा
गीतेमध्ये अर्जुनाला कृष्ण परमात्मानं तेच सांगितलंय, संन्यासापेक्षा कर्मकांडी कर्मयोगातलाच व्यक्ती अतिश्रेष्ठ आहे, कर्मातून ईश्वर प्राप्ती आहे.
हा
कारण संन्यासाला कुठलं काही कर्मच नाही की तुमच्यासारख्याचं मागूनच उदरनिर्वाह करायचा.
हो ना. हा
पण कर्मकांडात जे आहे ते कर्म करून इतराचा आत्मा ओळखतात.
हा हा
हा इतराला जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुदे देव तेथीची जाणावा तोची साधू ओळखावा.
बार बार धन्यवाद आजोबा, तुम्ही एकदम सत्यवादी आहात आणि सत्य बोललात याचा मला अभिमान वाटतंय. आणि माझं नशीब म्हणायचं मी तुमची मुलाखत घेतली आणि तुमचा व्हिडिओ बनवला.
हो
शंभर मुलामधून एकाही मुलानं जर आईवडिलाला सांभाळण्याची भावना निर्माण केला त्याच्या मनामध्ये तर मला खूप आनंद वाटेल.
हो हो, खूप आनंद ना, मग पुण्य लागल त्या म्हाताऱ्या आई वडील असणाऱ्या आत्म्याचं तुम्हाला पुण्य लागल.
म्हणून
आणि मी मुलाला बी भेटणे बेटा, का त्याला का शिरा दिला हो का, काय त्याचं दोष काढला हो का, फक्त एवढं केलाय, हाकलून लावलाय, ही सत्यच आहे.
हा
टाका तुमची.
पण हा व्हिडिओ केला टाकू का?
हा हो हो, टाका टाका.
टाकू का व्हिडिओ केला? हा, आजोबा सत्यवादी आहेत आणि अगदी निर्मळ मनानं आजोबानं सर्व काय त्यांच्या मनातलं सत्य सांगितलेलं आहे.
हो.
आणि आजोबाशी बोलताना मला खूप आनंद वाटलेला आहे. भावानो, असा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की तुम्ही वयोवृद्ध लोकांना बाजूला टाकू नका, आनंदात राहा. पण एवढे स्वाभिमानी आणि सत्यवादी आणि विद्वान म्हणावं लागेल या आजोबाला सुद्धा मुलांना थोडंसं बाजूला टाकले तरी आजोबा खचले नाहीत, कारण जे नशिबात आपल्या लिहिलेलं आहे ती होणारच आहे. काय, कारण प्रत्यक्षात आजोबासमोर आजोबाने आपल्याला सांगितलेलं आहे, कारण अशा गोष्टी प्रत्येकाच्या घरी होऊ नये. कारण ज्या आईवडिलांनी आपल्याला जग दाखवले, जन्म दिला, त्या आईवडिलाशी तुम्ही छान राहावा, चांगलं राहावा, हीच मी या व्हिडिओद्वारे अपेक्षा बाळगतो. आणि आजोबा, मी बोलताना तुम्हाला कसं वाटलं? आनंद वाटला का?
लाईक.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर चहा.